नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा जरेकर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज ना होळी स्पेशल, तर आई माझी, मी बाई म्हणते आईला, तर पुरणपोळी बनवत आहे. मग म्हटलं चला चुलीवर पुरणपोळी बनवते, तर माझ्या मैत्रिणींना सगळ्यांना मी दाखवते माझ्या आईच्या पुरणपोळ्या बघा. आईने माझ्या ती मी मगाशी पालक काढलेला ना, पालक चिरून त्याची ही भजी बनवलेली आहे. ही बघा भजी बनवली आहे बघ, ही भजी बनवली पालक आणि हिरवी मिरची आणि लसूण आणि जिरं एवढं घालून तिने अशी मस्त छान अशी भजी बनवली. हे आमच्याकडच्या तांदळाच्या पापड्या आहेत आणि ह्या नाचणीच्या पापड्या आणि ही कुरडई आणि सार भात. सार म्हणजे आपली आमटी जी बनवतो ना आपण, ती आमटी पण बनवली. आमटीने भात घरात ठेवलाय. मग नंतर आता होळीला कसं आपण होळी साजरी करते ते दाखवणार, माहेरची होळी कशी साजरी करतात ते मी दाखवते. म्हणजे मी बऱ्याच वर्षानंतर होळीला आले. ॲक्च्युली मी पण विसरले, दरवर्षी मुंबईलाच असते होळीला. ह्यावर्षी लग्न होतं माझ्या मामाच्या मुलाच्या मुलीचं लग्न होतं, त्या निमित्ताने मी इकडे गावी आले. तर मग आई बोलली आता आलीस तर होळीचा सण साजरा करूनच जा. मग मी थांबली तेवढ्यासाठी. आता म्हटलं चला आता थोड्या वेळाने होळी भाऊ ते रचणार आहे, नंतर ती पेटवणार आहे, त्याची पूजा करताना दाखवणार, नैवेद्य बनवता नैवेद्य ठेवताना दाखवणार. आता ही बाय आई बघा पुरणपोळी करते आणि गावी पुरणपोळ्या इतक्या सुंदर होतात ना. मी आईला म्हणते मला तुझ्यासारखी पुरणपोळीच येत नाही बनवता, तू कशी बनवते तेच मला म्हणजे ती म्हणते आता ती जे बनवते ना तसंच मी बनवते, पण आईच्या जे हातची चव आहे, आईच्या हातची जी पोळी आहे ती आपण किती प्रयत्न केला तरी मला बिलकुल जमणार नाही आणि कधीच येणार नाही. कारण की मी खूप वेळा प्रयत्न केला एवढी अशी मोठी पोळी करण्याचा आणि एवढी सॉफ्ट अगदी अशी कापसासारखी लुसलुशीत. आणि मेन म्हणजे आणि हे पीठ आहे ना ह्याच्यामध्ये ती मी काय करते थोडासा मैदा टाकते थोडासा, तर आई ना मैदा न टाकता करते, म्हणजे फक्त गव्हाचं पीठ, बाकी काहीच नाही त्याच्यामध्ये. ना ह्याच्यात हळद घालत ना मैदा टाकत, तरी पण पोळी बघा, दाखव पोळी कशी करते. <laughs> पोळी बघा किती सुंदर झाली, खूप छान पुरणपोळी. आणि त्या पण अशा चुलीवरच्या पहिल्यांदा म्हणजे मी खूप वर्षानंतर हा असं फील घेते, अनुभव आलाय. <laughs> म्हणजे इतकं छान, किती छान पोळी फुलते बघा.
किती सुंदर बघा. आणि ती बिलकुल करपत सुद्धा नाही. अगदी तेवढा जाळ कसा कसा जाळ लावायचा, कशा जाळामध्ये ती भाजायची, ती बरोबर आईला ती माहिती आहे. मी गॅसवर आहे ना बनवते, पण मला माझ्या पोळ्या किती केल्या तर असं थोडं एवढे सॉफ्ट होतच नाही आणि अशी एवढी मोठी पोळी पण जमत नाही. आपण करतो मुंबईला थोड्या आणि त्याच्यात पण थोडासा मैदा टाकतो आणि म्हणजे फुटून तो फुटली नाही पाहिजे. तर आई पोळी लाटते ना, ते पण मी तुम्हाला दाखवते. आता ती पोळी लाटून उंडा कसा बनवते, कशी पोळी लाटते ते पण दाखवते आता. हे बघा, आता पोळीचा उंडा बनवून ती लाटून आता टाकते. किती छान वाटते. आणि ह्याच्या बरोबर आहे ना आम्ही गुळवणी करतो ह्या पुरणपोळी बरोबर खायला. तर म्हणजे काय करतो, गरम उकळतो पाणी, त्याच्यामध्ये गूळ टाकतो आणि ते पाणी उकळून घेतो, गूळ विरघळवतो त्याच्यात आणि मग खाली ताटामध्ये ते पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपलं थोडंसं दूध टाकायचं आणि त्याच्यात मग पोळी असं कुस्करून खातो. ही गावाकडची पद्धत. आई कसा उंडा बनवते ते पण मी तुम्हाला दाखवते. बघा किती मोठी पोळी केली. ते उंडा करण्याची पद्धत पण वेगळी आणि पोळ्या पण एवढ्या मोठ्या मोठ्या होत आहेत ना. जाळ चालू आहे बघा कसं. मला तर पोळी उलटायची म्हटलं तरी असं तुटायची भीती वाटते, म्हणून मी हातच लावत नाही. आता कसं गावी तिकडं मुंबईला आपल्याला गॅसवर करायची सवय, चुलीवर शक्यतो नाही जमत आणि आई तर चुलीवरच स्वयंपाक करत असते. बघा उंडा कसा बनवते, किती पुरण घेतलंय बघा. बघितलं ना मैत्रिणींनो कसा उंडा तयार केला आईने, हे बघा किती छान. आणि पोळ्या पण बघा किती सुंदर होत आहेत. तर हेच मला ना तुम्हाला दाखवायचं होतं. अशी पालकची भजी, कुरडाई, आता आमटी आणि भात झालेला आहे. आता पोळ्या झाल्याच्या नंतर मग आता होळीची तयारी करून घेऊया पूजेसाठी आणि नैवेद्य ठेवूया. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच तुम्ही सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. बाई, बाईला नमस्कार बोल बाई.
नमस्कार.
<laughs> अशा पोळ्या करा.
नमस्कार बा, नमस्कार.
<laughs> बोल बोल.
नमस्कार.
हा.
असेच करा तुम्ही माझ्यासारख्या चुलीवर.
हा, बघा.
हा, गावाला या, माझ्याकडे या.
होळीच्या शुभेच्छा दे बाई.